पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात 28 जुलै रोजी इयत्ता 11वी नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे जल्लोषात आणि उत्साही वातावरणात कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांनी विद्यार्थ्यांना कॉलेजची शिस्त, विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती याबाबत माहिती देऊन विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्राचार्य युवराज मेटे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या नवीन शैक्षणिक भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आर्ट्स विभागाचे प्रमुख नाना राऊत, कॉमर्सचे प्रमुख श्रीनिवास कनकुटला, शास्त्र विभागाचे प्रमुख प्रणोती संघा तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुर देशमुख यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.